नमस्कार मी गणेश अंकुशराव संस्थापक अध्यक्ष महर्षी वाल्मिकी संघ या पंढरपूर शहराची अक्षरशः चालण झालेली आहे पंढरपूर शहरातही एक रोड नाही जिथं खड्डा नाही पूर्ण हे पंढरपूर शहर खड्डे पूर झालेलं आहे प्रत्येक चौकात प्रत्येक रोडवर खड्डे पडले नागरिकांचे हाल भाविकांचे हाल होत आहेत तरी झोपलेलं प्रशासन काय जाग होत नाही ते झोपलेलं प्रशासन जागं करण्यासाठी आम्ही महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं त्या खड्डे पडण्यात हा जुना महर्षी वाल्मिकींचा फुल आहे त्या पुलावर पडलेल्या खड्ड्यामध्ये आम्ही नाव सोडलेल्या भविष्य काळामध्ये ह्या खड्डे हे रस्ते नाहीत झाले तर आम्हाला इथं मोठ्या नावा सोडण्याची वेळ येऊ शकते म्हणून आमच्या ह्या आंदोलनाची आम्ही ह्या खड्ड्यामध्ये નાવા શાસ પ્રતિકત્ક નિષે કેવિભાગ અધિકારી લક્ષ્યા દેલા એના કાળા અનક આંદોલન મહેર્ષિ વાલ્મિકી સંઘ કરતો હિ પંડલ ખડ્ડે કુટો હિ પંડલ ખડ્ડે પડ્યાને ખડ્ પડ્યા ખડ્ડે પડ્યાને ખડ્વે ખડ્ડે 看灯，看灯。